हां.
मी पद्मिनी नागटिळक करमाळ्याहून आले.
हो. हो.
आणि मी माझे मणके दुखत होते.
हां.
आता मी 2 वेळेस आले, मला फरक पडला, चांगल्यापैकी फरक आहे मला.
हो. हो.
आणि इथं पण चांगली ट्रीटमेंट होती आणि भरपूर लोक येतात बी, पण त्यातून मला फरक आहे, अगदी व्यवस्थित फरक आहे मला.
हां, हां. हो, हो. बरं वाटतंय. एकदम व्यवस्थित वाटतंय.
हो, एकदम व्यवस्थित.
तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला त्रास होता, मानाचा त्रास होता, पाठीचा त्रास होता, मान पाठ एवढं दुखत होतं माझं.
हां. हां. हां.
हात कधी कधी दुखायचे, गुडघे दुखायचे.
अच्छा.
हां, पण मी लवकरात लवकर थोडीशी ट्राय केली तर मला एकदम ओके झाले, मी व्यवस्थित झाले.
हो, हो, हो. व्यवस्थित झालं. इथं आपण शेक वगैरे लावला होता ना मशीननी त्याच्या?
हो हो हो, शेक लावला होता आणि सगळी ट्रीटमेंट सगळी म्हणजे व्यवस्थित आहे.
हां. हो, हो.
हो, थेरपी वगैरे.
थेरपी वगैरे केली. मग आनंदी आहात का नाही उपचाराने?
हां,
उपचाराने आनंदी आहात का नाही?
हो हो, आनंदी आहे, एकदम आनंदी आहे उपचाराने.
आनंदी आहे. एकदम व्यवस्थित वाटतंय ना?
हो हो, मित्र आले आल्याच सांगितलं डॉक्टरांना की मी व्यवस्थित आहे म्हणून.
<laughs> हो, हो. बरं वाटतंय म्हणून.
हो, मग माझ्या मेहमण्याला, बहिणीला मी घेऊन आले आता ह्यावेळेस.
हो, हो, हो. हो, हो, हो.
तिचे पण असे खूपच मणके हे दुखत होते, मग ह्या वेळेस मी तिला घेऊन आले. तसेच आमच्या गावातल्या बायका बी बोलल्या की आम्हाला घेऊन जा म्हणून.
बरोबर, बरोबर. घेऊन जा म्हणून.
मला ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
हो हो,
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आणि आता एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे एकदम.
परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय.
हो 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 हो.
नक्कीच. धन्यवाद ताई, धन्यवाद.